तारीख चार जून दोन हजार चोवीसची देशासह महाराष्ट्रातील लोकसभेचा निकाल लागला. अठ्ठावीस जागा लढवूनही भाजपला नऊ जागांवरती यश मिळालं. हा भाजपसाठी सगळ्यात मोठा धक्का होता. आता तारीख पाच जून दोन हजार चोवीसची भाजप महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार, अशोक चव्हाण, प्रवीण दरेकर यांच्यासह उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकार परिषद घेतली. लोकसभेत झालेल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी मला सरकारमधून मोकळं करा अशी मागणी यामध्ये फडणवीसांनी भाजपच्या शीर्षस्थ नेत्याकडे केली. आता तारीख आहे सतरा जूनची. भाजपने आगामी विधानसभा निवडणुकींसाठी महाराष्ट्रात नव्या प्रदेश निवडणूक प्रभारी आणि सहप्रभारींची नियुक्ती केली. प्रदेश निवडणूक प्रभारीसाठी भूपेंद्र यादव आणि सहप्रभारींसाठी अश्विनी वैष्णव यांची नियुक्ती करण्यात आली. त्यामुळे प्रश्न निर्माण होतो तो म्हणजे भाजपमध्ये मोठे फेरबदल होण्याचे संकेत आहेत का? देवेंद्र फडणवीसांचं पद जाणार की राहणार? त्यांना कोणती नवी जबाबदारी मिळणार? यांच्याकडे असलेली जबाबदारी दुसऱ्या कुठल्या नेत्याकडे जाणार? हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील, लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तारीख आहे सतरा जून दोन हजार चोवीसची. भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षांचं पत्र ऑफिशियली समोर आलं. पत्र होतं विधानसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्र प्रभारी आणि सहप्रभारी यांची नियुक्ती करण्याचं. प्रभारीपदी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव आणि सहप्रभारीपदी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची वर्णी लागलेली आहे. मग काय, बातम्यांनी जोर धरला की महाराष्ट्राच्या भाजपमध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता आहे, पण असं काहीच होणार नाही अशी माहिती केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी दिली. पण पियुष गोयल कितीही म्हणाले तरी devendra fadnavis यांनी भाजपच्या शीर्ष नेतृत्वाकडे लावून धरलेली मागणीही विसरून चालणार नाही, ती म्हणजे सरकारमधून मोकळं करण्याची. येणाऱ्या काळात भाजपमध्ये बदलणाऱ्या तीन शक्यतांना नाकारता येणार नाही. पहिली शक्यता म्हणजे devendra fadnavis यांनी सरकारमधून बाहेर पडणं, दुसरी शक्यता म्हणजे भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनणं आणि तिसरी शक्यता म्हणजे महाराष्ट्र भाजपचा कंट्रोल थेट केंद्राच्या हातात जाणं. विधानसभेची घोषणा कधी होईल हे केंद्रीय निवडणूक आयोगालाच माहिती, पण प्रत्येक राजकीय पक्षाला कदाचित त्याची चुणूक लागली असेलच, म्हणून तर सगळ्यांनी आपल्या आपल्या जागा चाचपायला सुरुवात केली आहे. त्यापासून भाजप पक्षही लांब राहिला नाहीये. भाजपने थेट सहप्रभारींची नियुक्ती करून महाराष्ट्रातील भाजपला अनुकूल असलेल्या विधानसभा मतदारसंघाची माहिती मागवली आहे. भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णव यांच्यावर ती जबाबदारी असणार आहे. एवढंच कशाला, तर अठरा जून रोजी महाराष्ट्रातल्या बड्या नेत्यांची बैठक दिल्लीमध्ये पार पडली. प्रमुख नेते होते जे पी नड्डा आणि अमित शहा. बैठकीत महाराष्ट्रातलं कोण होतं तर चंद्रशेखर बावनकुळे, devendra fadnavis, पियुष गोयल, पंकजा मुंडे, आशिष शेलार, चंद्रकांत पाटील आणि इतर वरिष्ठ नेते. या बैठकीत महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या पराभवाचं चिंतन करण्यात आलं. ज्या मतदारसंघात पराभव झालाय तिथली कारणं काय होती, विधानसभेच्या दृष्टीने त्या मतदारसंघात नियोजन कसं असलं पाहिजे, लोकसभेच्या निकालाचा विधानसभेच्या निवडणुकीवर कितपत परिणाम होईल, असे अनेक मुद्दे चर्चेत होते. एक गोष्ट मात्र नक्की ठरतीये, ती म्हणजे devendra fadnavis हे सरकारमधून बाहेर पडणार नाहीत आणि महाराष्ट्र भाजपमध्ये कोणतेच मोठे बदल होणार नाहीत. devendra fadnavis सरकारमध्ये राहून भाजपचं काम करतील. विधानसभा निवडणुकीतही त्यांच्यावर मोठी जबाबदारी टाकली जाईल. मुळात devendra fadnavis सरकारमधून बाहेर जाण्याची परवानगी दिली तर भाजपलाही मोठी डोकेदुखी ठरू शकते. पहिली म्हणजे devendra fadnavis यांची जागा घेऊ शकतील असा चेहरा उपमुख्यमंत्री पदासाठी द्यावा लागेल. फक्त उपमुख्यमंत्री नाही तर devendra fadnavis गृहमंत्री देखील आहेत. त्यामुळे फडणवीसांच्या राजीनाम्यानंतर भाजपला गृहमंत्रीपद सांभाळणारं नेतृत्वही द्यावं लागेल. इतकंच काय, devendra fadnavis जर प्रदेशाध्यक्ष केलं तर बावनकुळेंना प्रदेशाध्यक्ष पदावरून काढल्याचा मेसेज ओबीसी मतदारामध्ये जाऊ शकतो. त्यातच devendra fadnavis यांना प्रदेशाध्यक्ष केलं तर आधीच मराठा समाजाची असलेली नाराजी भाजपच्या विरोधात अजून वाढू शकते. परिणामी भाजप devendra fadnavis बाबतीत कोणतीच रिस्क घेताना दिसत नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या धक्कादायक निकालानंतर चर्चा अशाही होत्या की महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष बदलले जातील. भाजपवर नाराज असलेल्या मराठा मतदारांना आपल्याकडे वळवण्यासाठी एक मराठा चेहरा प्रदेशाध्यक्षपदी बसवला जाईल. त्यात रावसाहेब दानवे, राधाकृष्ण विखे पाटील अशा नेत्यांची नावं समोर येत होती. पण जर मराठा चेहरा प्रदेशाध्यक्षपदी बसवला तर आपल्या वर्षानुवर्षे आपल्यासोबत असलेल्या ओबीसी घटकही नाराज होऊ शकतो. त्यामुळे सध्या तरी प्रदेशाध्यक्षपद बदलण्याच्या भूमिकेवर भाजपचे वरिष्ठ नेते विचार करत नसल्याचं दिसतंय. या व्हिडिओतला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भाजपच्या शीर्ष नेत्यांचा महाराष्ट्रात हस्तक्षेप. सध्याच हरलेल्या लोकसभा निवडणुकीत मोठा धक्का भाजपला सहन करावा लागला. अठ्ठावीस जागांवर निवडणूक लढवली होती. अनेक प्रकारचं नियोजन महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या भरोश्यावर होतं, पण त्यांना यश मिळवता आलं नाही. यंदा मात्र भाजपकडून ही रिस्क घेतली जाणार नाही. उमेदवारांच्या यादीपासून मतदारसंघातल्या वर्चस्वापर्यंतचा सर्व विचार केंद्रीय पातळीवर घेतला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेत भाजप ताक ही फुकून पीत असल्याचं दिसून येत आहे. भाजपकडून आखलं जाणारे हे काटेकोर नियोजन आणि प्रत्येक वाटेवर विचार करून चालण्याचं प्रयोजन भाजपला किती विजयाच्या वाटेवर घेऊन जाईल हे येणारा काळ सांगेल. बाकी तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजप किती जागांवरती बाजी मारेल हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या LagavBatti या चॅनलला आता सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.